पहिले तू सांग. ओके.
हा, मी आजचं तुम्हाला INCIDENT सांगते. ॲक्च्युली आज काय झालं, मी हिला ही बोलली की मला चाय दूध घेऊन ये आणि ॲक्च्युली प्रथमने काल खूप मोठा शहाणपणा केला. मी त्याला तीस रुपये पाठवलेले, पण त्याने गोकुळ स्पेशल दूध आणलं. सो मी बोलली ठीक आहे, पण ते स्पेशल दूध आमचं सकाळी खराब झालं, फ्रीजमध्ये होतं तरी माहिती नाही काय झालं खराब, पण झालं खराब, तर ठीक आहे.
पण मुळात मुळात मुद्दा हा आहे की आम्हाला INCIDENT सांगायचा आहे.
आणि सकाळी विषय असा झाला,
हा दूध फाटलेला हा पण एक इन्सिडेंटच आहे, बट तो जास्त इम्पॉर्टंट नाही आहे.
हा मग इन्सिडेंटच आहे. हा आणि हा but
Okay, so so guys मी तुम्हाला सांगते, मी काळी का दिसते यार, तू गोरी दिसते.
okay important incident असं काही नाहीये.
सरक ना तिकडे जरा सरक.
अरे ही काळी आहे तर काळी दिसणार.
ओके, तर आज काय झालं, A shut up यार गुड्डे, एक्स्ट्रा बोलते तू यार, एक्स्ट्रा होतं हे.
Nothing matter, black and white is हे इम्पॉर्टंट नाहीये, हे इम्पॉर्टंट नाहीये.
हा तर
एक्स्ट्रा बोलण्याचा काही मुद्दाच नाही. मी सरळ तुम्हाला सांगितलं आमच्यासोबत इन्सिडेंट. ही मला बोलली की चाय प्यायचं, दूध घेऊन ये, सो मी दूध घेऊन आली.
ठीक आहे मी, अरे पण पागल आहे रे तू. सोबत आम्ही काल ना कोंडेश्वरला गेलेलो, ते पण आम्ही दोघीच गेलेलो. तर आम्ही गेल्यानंतर ना म्हणजे तिकडे काय असं म्हणजे सेफ्टी वगैरे काय वाटत नव्हतं तिथे, तिथे ऑलमोस्ट मुलंच होती, कारण की काल खूप जास्त पाऊस पडत होता. आणि मग बोलू शकतेस. <laughs>
आता हिचा व्लॉग आहे आणि ही स्वतःचीच मनमानी करते, पण ही खूप लेंदी प्रोसेसमध्ये सांगते. मला काय वाटतं, माणसाने व्लॉग बघावेत पण एकदम शॉर्ट, कारण की प्रत्येक जण आता आपल्या आपल्या लाईफमध्ये खूप बिझी झालेला आहे, त्यामुळे short video बनवा आणि लोकांना पण एन्जॉय करून द्या ना यार.
ओके तू सांग, let's continue. Okay continue.
So मी तुम्हाला आजचा INCIDENT, मला कालपेक्षा जास्त ते आजचा INCIDENT खूप महत्वाचा वाटला आणि खूप डेंजर INCIDENT होता यार. मी भयानक, मी हे पहिल्यांदा दृश्य बघितले, ते पण आपल्या बदलापूरमध्ये आणि ते पण रमेशवाडीमध्ये, रमेशवाडीमध्ये
आणि झालं काय मी सांगते. हा झालं, अरे मी सांगते मी सांगते गाईज, मी सांगते. झालं काय, आम्ही घरातून निघालो तयारी वगैरे करून आणि बाहेर खूप जास्त पाऊस पडतोय आणि नि
खूप जास्त म्हणजे नॉर्मल होता ऍक्च्युली, खूप असं जास्त पण काही पाऊस नव्हता यार.
ओके भाई हा, तर मग आहे ना पाऊस पडत होता आणि आम्ही निघालो आणि मी आमच्या दोघींच्या गप्पा चालू होत्या आणि ही पुढे गाडी चालू होती. तर हिला एकदम भयानक दृश्य दिसलं समोर आणि ते दृश्य आम्ही तुम्हाला शेअर पण नाही करू शकत, ते असं दृश्य होतं. सो झालं असं, काय सांगणार ना आता आम्ही तुम्हाला, I think so ते न्यूजला येईल, पण न्यूजच्या आधी आमचा ब्लॉगपर्यंत तुम्हाला येणार, कारण की ते दृश्य खूपच जास्त घाणेरडं होतं आणि ऑलमोस्ट लोक त्याच्याकडे बघत होते.
नाही ना, न्यूजला येणार, मे बी न्यूजला येणार ते,
आणि मग नंतर गुड्डी मला बोलते, गुड्डी बोलते अगं तू हे बघितलं का? म्हणजे तिला असं वाटलं की ते फक्त तिलाच दिसलं, लाईक ते भूताचं नाही का, ते फक्त मोजक्याच लोकांना दिसतात, तसं तिला वाटलं, पण ते तसं नव्हतं. मी पण तिला बोलली गुड्डी तू बघते का हे काय? मग ती मला बोलते अरे बघू नको बाळा, तू इकडे बघ. मग आम्ही त्याच्याकडे बघितलंच नाही.
कारण की तो लिटरली खूप वेगळं होतं ते.
आणि मग नंतर मला शॉपमध्ये येऊन बोलते, हा आणि मला शॉपमध्ये येऊन बोलते तू त्याचं तोंड बघायला पाहिजे होतं यार, पण त्याचं तोंड बघूच शकत नाही कारण की तो पूर्णच होता. पण आज रियालिटीमध्ये आम्ही बघतोय. आणि पहिले आम्ही आपण हा हा आणि पहिले असं आपण न्यूज बघायचो की हे असं चालू आहे, हे तसं चालू आहे किंवा काय चालू आहे, पण आज रियालिटीमध्ये जेव्हा आम्ही बघितलं, I am gone gone, आम्ही त्याच्यावर
आणि ते पण आपल्या बदलापूरमध्ये यार, रमेशवाडीमध्ये. तेव्हा आमचे डोळे एकदमच विषय, मला तर येऊस्तोपर्यंत वेगळंच वाटत होतं की मलाच दिसलं का हे, मलाच दिसलं का हे.
हा कारण की हा आणि तो लिटरली हा तो लिटरली रोडवरून एकदम बिंदास फिरवता.
मग मी हिला नक्कीच आपल्यालाच दिसलं का दोघींना हे, आम्ही कंटिन्यू बोलतो, पण सगळे त्याला बघत होते त्या मुलाला. कसं असू शकतं यार असं.
बट एनिवे आपल्याला त्याचं काय, हा तर तुम्ही पण म्हणजे जाऊन द्या, हा टॉपिक आपला नाहीयेच, तो स्टॉप दिस टॉपिक.
हा
आणि आता मी तुम्हाला कोंडेश्वरचा INCIDENT सांगते. जर तुम्ही मुली जात असाल तर बी सेफ, कारण की ना काही लोक म्हणजे सगळेच
ऍक्च्युली ही बी सेफ बोलते, पण हिला त्या मुलाबद्दल काही आयडियाच नव्हती, कारण की ही इतकी तिच्या नेचरमध्ये गुंग होती ना. आणि माझं असं होतं की नाही, मुलांकडे लोकांकडे बघायचं नाही.
मी ना बघत लोकांकडे, लोकांकडे काय बघायचं, आपण आपला एन्जॉय करतो. नाही तो
पण विषय असा झाला की आम्ही दोघीच होतो आणि माझं असं असतं की आम्ही दोघी कुठे गेलो मी आजूबाजूला पहिले बघते की परिसर कसा आहे, आपण सेफ आहोत का, हे इम्पॉर्टंट आहे बघणं. उद्या आपल्या हातातून कोणी फोन खेचला, आपण चैनी घालतो, काही घालतो, आपल्याकडे काही सोन्याच्या वस्तू असतात, माणसाने त्या खेचला, आजूबाजूला लक्ष देणं इम्पॉर्टंट आहे ना. आता हे इन्सिडेंट होत आहेत, आता मध्येच ते पीएच ला पण इन्सिडेंट झाला त्या चोराचा, आणि ऍक्च्युली तो मुलगा पूर्ण कव्हर होता, त्याचं इंटेन्शन काय होतं हे आपल्याला काहीच माहिती.
हो.
असं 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 मग हे करते, ब्लॉगर आहे, it's ओके, पण मी तिला बोलते हा इन्फ्लुएन्सर आहे हे इथपर्यंत खूप ओके आणि चांगली गोष्ट आहे, ही असलं पाहिजे.
अरे भाई इन्फ्लुएन्सर इन्फ्लुएन्सर
पण तुम्ही कुठेही जाताना तुम्ही कोण ब्लॉगिंग करत असाल किंवा काहीही करत असाल, व्हिडिओ काढत असाल, तुमचा फोन महागात, एकतर ऑलरेडी आपण सगळे महागातले फोन घेतो, आपण सगळे म्हणजे ज्यांना व्हिडिओ वगैरे काढायची आवड असते ते महागातले फोन घेतात. मग आपल्या जर ते आपण काय एवढे पैसेवाले नाहीये की आपण सारखं सारखं त्या परचेस करू शकतो गोष्टी, त्याच्यामुळे सेफली कुठे पण जा, आपण सेफली जा, चारी चारी बाजूला लक्ष द्या आणि कोणाच्या कोणाच्या नादाला लागू नका. आप आपण जेवढे जण गेलो तेवढ्या जणांना एकदम सेफली आणि नीट घरी आणायचं हे काम आपलं असतं. प्रत्येकाने एकमेकांची काळजी घेतली असं मला वाटतं. आणि ही मूर्ख मुलगी, अगं इकडे फोटो काढ असं करत, मी बोला तो मुलगा आपल्याकडे बघतोय.
ई भाई भाई तू हिने मला थांबवलं की इथे उतर आणि माझा व्हिडिओ काढ. इथपर्यंत ऐकत होती तोपर्यंत ठीक होतं.
ऍक्च्युली आम्ही
आता ही साफ साफ खोटं बोलते आणि हिचा खोटं नाही.
खोटं नाही बोलत आहे गाईस, खोटं नाही बोलत आहे, पण मग हिला हिला त्या मुलाकडे लक्ष नव्हतं आणि मी हिला त्या मुलाकडे तिचं लक्ष नव्हतं, हा त्या मुलाकडे हिचं लक्ष नव्हतं.
गुड्डी तू मला बोल नाही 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 हा नाही नव्हतं.
आणि मी ना मी हिला बोलली शीतल माझा ना एक व्हिडिओ काढ, मी ही आधी पण न जाऊन आलेली मैत्रिणीसोबत, मी पहिल्यांदाच गेलेली तिकडे, तर मी हिला बोलली की माझा ना व्हिडिओ काढ, तर ही व्हिडिओ काढायला गेली आणि मला ना तो तो मुलगा कंटिन्यू असं वाटतो की आमच्याकडेच बघतो, आपल्याकडे.
हो मी जाते.
आणि मुलींना ना हे कळतं, मुलींचं ऑब्झर्वेशन खूप हार्ड असतं गाईस, सो ते कळतं की कोण आपल्याकडे बघतंय कोण आपल्याकडे नाही बघत आहे. मग मी हिला मी सांगितलं शीतल वेट नो नो सोडा, तो मुलगा आमच्याकडे बघत होता आणि मी त्याच्या मी बोलली की हा आपल्याकडे एवढा बघतोय मग आपण पण त्याच्याकडे बघू ना की का बघतोय ना, म्हणून मग मी त्याच्याकडे मागे बघून बघितलं ना, तर मी त्याच्याकडे बघायला गेली ना, आता ही मी ही हा माझ्याकडे बघतोय म्हणजे हा मुलगा शीतल माझ्याकडे बघ, हा, आणि मी त्याच्याकडे बघायला गेली ना तर तो मुलगा तिकडे बघतोय म्हणजे.
जस्ट वेट, प्रथमचा फोन आलाय. मग मी इकडे बघ. अरे मी करते ना ऍक्टिंग.
आणि तो ऍक्च्युली त्याचं टॉप टू बॉटम पूर्ण झाकलेलं होतं, फेस पण पूर्ण झाकलेलं होतं, कसं त्याला ओळखणार आपण नाही का. दिसायला तर पॉश होता, म्हणजे दिसायला म्हणजे लाईक त्याची गाडी वगैरे चांगली होती.
नाही, वन सेकंड वन सेकंड मी सांगते आता, तू जरा श्वास घे मोठा. त्याची गाडी खूप छान होती, त्याची ड्रेसिंग सेन्स पण छान होता त्याने.
ड्रेसिंग सेन्स कसं दिसणार यार शीतल, रेनकोट घातलेला त्याने.
अरे पण रेनकोट हे बघ, ज्याच्याकडे पैसे नसतात ते लोक फाटके तुटके रेनकोट घालतात, पण तो पॉश होता, त्याच्या गाडीवरूनच कळत आणि ती कोणाची.
पण तुला असं का वाटतं पॉश लोक चोरी नाही करू शकत?
अरे भाई पण मला माझं मला माझं मत मांडू दे ना यार.
ओके मत मांड, पण चुकीचं नको मांडूस यार.
चुकीचं नाही, मी त्याचं सांगते चारित्र्य काय होतं ते. त्याचं चारित्र्य होतं, त्याने हेल्मेट व्यवस्थित घातलं, पण तो टॉप टू बॉटम आम्हाला काहीच दिसत नव्हता.
हा ठीक आहे,
आणि ही गोष्ट खरी की तो आम्हाला फॉलो करत होता. तर आम्ही मुळगाववरून निघालो, सॉरी कोंडेश्वरवरून आम्ही निघालो आणि निघालो तर अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो.
मुलगा नाही
आणि तो लिटरली जेव्हा आम्ही गाडी चालू करू तेव्हा तो गाडी चालू करायचा, जेव्हा आम्ही स्टॉप करू तेव्हा तो स्टॉप करायचा. आणि नंतर तो आम्हाला फॉलो करत करत पुढे आला, जर कुठलं गाव खरवई गावापर्यंत आला. आणि खरग म्हणजे ते कोंडेश्वरचा कमान आहे ना खरवई, तिथे कमांड ना कोंडेश्वर तिथपर्यंत आला, आमच्या पुढे गेला आणि पुढून त्याने टर्न मारून रिटर्न गेला.
जुएली नाही खरवई वाटतं. हा
मग तो आम्हाला ड्रॉप करायला आलेला का त्याला आमची खूप जास्त काळजी होती आम्हाला. सो आम्हाला एवढंच सांगायचं, म्हणजे आपल्याला सांगायचं तात्पर्य काय ते आपण बोलूया. आम्हाला सांगायचं तात्पर्य हेच आहे, तुम्ही कुठे पण गेला तर आजूबाजूचा परिसर बघा, जर तुम्हाला अनसेफ वाटतंय तर तिथे थांबू नका, कारण की आजकालच्या जमान्यात खूप काही गोष्टी चालू आहेत. त्याच्यामुळे आम्ही कोणाला नावं नाही ठेवणार आणि आम्हाला ठेवायची पण नाही. तो मुलगा खरंच चांगला पण असतो, आम्हाला काही त्याच्याबद्दल आयडिया नाही आणि आम्हाला त्याच्याबद्दल वाईट काय बोलायचं नाही. फक्त आम्ही सांगतो की आमच्या मनामध्ये काय झालं, कारण की अशा गोष्टी होतात, प्रत्येक जण तसं असतं असं नाही आहे.
मे बी तो चांगला पण असू शकतो.
सो या हां सो या असं एवढंच आम्हाला सांगायचं होतं जो आमच्यासोबत इन्सिडेंट झाला. आणि असे इन्सिडेंट आमच्यासोबत खूप खूप झालेत, अक्षू आणि माझ्यासोबत झालेत आणि ते लिटरली म्हणजे सांगण्यासारखे आहेत. पण जेव्हा माझ्यासोबत अक्षू असेल तेव्हा मी नक्की शेअर करेन, कारण की ते तिच्यासोबत झाले. आता हे आमच्या दोघींसोबत होते म्हणून आता मी आम्ही दोघींनी शेअर केले. सो या पण जो आज बदलापूरमध्ये इन्सिडेंट घडला, ओ माय गॉड, म्हणजे ते अदृश्य होतं, ते कोणी बघू नये असे दृश्य आम्ही आज बघितलेत.
तो भयानक होता.
पण आम्ही पाठचेच बघितलेत, पुढचे नाही बघितले बाबा. आणि ही मला बोलते शीतल त्याच्याकडे बघू नको, तर मी बोलली ठीक आहे मी नाही बघत, म्हणून मी इकडे बघायला लागली.
पुढचे बघायची हिंमतच नाही आणि खूप वियर्ड वाटत होतं.
तर ही बोलते अगं मंद तर तोंड तरी बघून यायचं की तो कसा दिसतो, म्हणजे हा तोंड तरी बघायचं, म्हणजे ऍटलीस्ट आपल्याला कळलं असं तो मुलगा कोण आहे.
बघून यायचं नाही यार, बघायचं.
बट आमची एवढी हिंमतच नाही झाली, जी गाडी आम्ही पळवली ती आम्ही मागे बघितलंच नाही, कारण की खूप विचित्र होतं ते सगळं.
पण बाकीचे लोक बघत होते यार, कसं कसं बघत होते.
सगळे हा लहान मुलं होते, लहान मुली होत्या, खूप जण होते. असं नाही की त्या एरियामध्ये कोणी नाहीये, भरपूर जण.
लेडीज पण होत्या यंग.
आणि नशीब मी माझा ब्लॉग चालू नव्हता केला.
झाला आज काय होतं ते.
मी ठरवलं की मी आता शॉपमध्ये चालले तर मी शॉपमध्ये जाऊनच ब्लॉग चालू करेन, because of पाऊस खूप जास्त आहे आणि फोन खराब होतो, त्याच्यामुळे आम्ही रिस्क नाही घेत, कारण की आमच्याकडे एकच फोन चांगला आहे.
हम्म
सो या तर आम्ही एकाच फोनमध्ये सगळ्या गोष्टी करतो, कारण की आम्ही गरीब आहे यार. तर मग सबस्क्राईब करा, जाऊन द्या.
गरीब नाहीये पण फोन सारख्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला. ऍक्च्युली हिच्याकडे वन प्लस आहे, ही एकदम खोटारडी आहे. पण हिचा फोन हा हिचा phone over acting over acting हा लिटरली.
हां, मी तर पहिल्यापासून कॉस्टली फोन यूज करते, मला लोकल फोन्स नाही आवडत. So please. नाही, मला ना वन प्लसचा जेव्हा फोन आला ना, मला एकदम वेगळं क्रेज भरलेलं की मला तो फोन पाहिजे आणि मी तो घेऊन राहिली आणि तो मी खूप जिद्दीने घेतला आणि मला तो खूप आवडतो सुद्धा आणि तो माझा फेवरेट आणि त्याच्यापासूनच माझं बोलतात ना सोशल मीडियाची लाईफ सुरू झाली. पण मी मध्ये मध्ये बंद करायची, कारण की मी जॉबला जा, कुठे काय कर, कुठे काय कर, तर मला ते सगळं ॲडजस्ट नाही व्हायचं. पण नाव हां कन्सिस्टन्सी नव्हती, प्रोफेशनल लँग्वेज यार.
कंटिन्युइटी नव्हती. पण आता आम्ही
हां, तर मग आता मी ठरवलंय की आता मी ह्या सगळ्या गोष्टी कंटिन्यू करणार, कारण की माझे जेवढे पण फ्रेंड्स आहेत, इवन माझ्या मम्मीच्या फ्रेंड्स आहेत, म्हणजे काकी लोक किंवा कोणी पण, त्यांना पण इतकं आवडतं ना, ते लिटरली येऊन असं करतात, मग माझी पप्पी घेतात आणि I was की वाव हे काय.
यार यार काय प्रोफेशनल प्रोफेशनल.
आणि फोन करून मला सांगतात की तू खूप छान व्हिडिओ बनवते, असेच बनवत राहा. मला कोणी कमेंट एवढं करत नाही, पण मला कॉल आणि मेसेजेस करतात की तू खूप छान व्हिडिओ बनवते आणि त्यांच्यामुळे मी जास्त मोटिवेट होते आणि मला अजून व्हिडिओ बनवायला असा उत्साह येतो की वाव आपण हे केलं पाहिजे. जरी माझ्याकडे काही कंटेंट नसेल तरी पण मी व्हिडिओ रँडमली चालू करते. आणि आज तर मी म्हणजे तो कंटेंट घेणार नव्हती, पण तो कंटेंट मला घेण्यासारखं वाटलं, कारण की तो खूप जास्त डेंजर होता. मी त्याच्याबद्दल जास्त काही बोलणार नाही. I think so त्याची न्यूज येईल, कारण की ते खूप विचित्र होत्या गोष्टी. बघू आपण येते की नाही, जर आली तर मग आली, मग काय नाही करू शकत.
सो या let's continue. आता आम्ही शॉप क्लीन करणार आहे. खूप बोललो. अरे भाई, ब्लॉगच कंटिन्यू करायला, ब्लॉग कसा कंटिन्यू करायचं तुला सांगते.
आज शॉप क्लीन करायचं आहे.
So hello ladies and gentleman, welcome back to my channel. ते जे INCIDENT झाले ते आपल्यासाठी खूप सिरियस होते, म्हणून ते मी तुम्हाला आधी सांगितलं. आता माझा रिअल ब्लॉग चालू होईल. So let's continue.
आता मी माझी बहीण आलेली आहे शॉपमध्ये आणि मी तिला का आणलेलं आहे हे तुम्हाला थोड्याच वेळाने करणार कळणार आहे, कारण की मी हिच्याकडून आज शॉप क्लीन करून घेणार आहे.
ते मी करणार नाहीये. नो नो, मी करणार नाहीये.
सो तुम्ही कंटिन्यू बघा गाईज प्लीज.
मी आठ वाजता कळते जाणार. आमच्या आमच्या घरी पाणी येतं, मी घरी जाणार.
नाही नाही, आठ वाजता पाणी येतं, पण मी हिला सोडणार नाही, कारण की मी आत्ताच आठ वाजता पाणी येत असेल it's okay, कारण की माझी टाकी फुल आहे, तुम्ही बघू शकता गाईज.
मी जाणार.
सो मी हिच्याकडून काम करून घेणार. ॲक्च्युली मला आज काहीच काम नाही आहे शॉपमध्ये, जे काय काम होतं ते मी करून घेतलेलं आहे आणि आता जे बाकीची कामं आहेत जी क्लिनिंगची वगैरे, so मी हिला आणलेलं आहे क्लिनिंगसाठी.
Ignore this voice guys, ignore this.
सो कंटिन्यू, आणि मी हिच्याकडून काम करून घेणार आणि ब्लॉग काढणार.
हे ब्लॉग मध्ये नाही येणार. Cut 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 cut.
तुम्ही बघत राहा गाईज, बघत राहा ब्लाय नको.
एवढं वाजत मी
आता ही बघा पाणी घेऊन माझ्याकडे येते गाईज बघा. आणि आता मी हिला कशी कामाला लावते हे पण तुम्ही बघाच. हे कसं यार,
आता मी कशी हिला दे ते मला दे, मीच तुझ्या आवडते कशी बघ.
तिची कशी आवडते.
आता let's go आमच्या बाहेर.
मी रोज नेहमीच साफ करते आणि मला त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे.
हे चल एक हा मजा कर. सो गाईज, इथे इतकं शेवाळ आहे ना इथे ना, म्हणजे हिच्या पार्लरमध्ये जे बाईला खूप जास्त.
शीतल हे दे ना जरा. अगं
काय देऊ यार, सोडा कुठून देऊ?
सोडा, सॉरी
वडापाव करते. सॉरी, आम्हाला हे पाहिजे होतं, कारण की ना ते निघत नाही, ते पूर्ण शेवाळलं आणि खूप घाण शेवाळलं. तिथे ना मीच घसरून पडणार होती last time, but now it's okay. त्याचाच येतोय गुड्डी.
नाही
शी खरंच टाक टाक सर्फ टाक भरपूर. इथे ना म्हणजे इतकं ओलं आणि समोर पण इतकं ओलं ओलं असतं ना, आणि इथे पाणी पण साचतं, तरी पण आम्ही रोज क्लिनिंग करतो, तरी पण त्या विषय काय कळतच नाही. आणि इथे ना ते कुत्रे पाळले ना, ते कुत्रे येऊन शी करून जातात आणि बिचारे आमची गुड्डी त्यांचा गू काढते काढते गुड्डी.
ते नाही यार, माझ्या इथे नाही करत.
इथे त्या त्या दिवशी शटर रोजीतून ओपन करतात तिथेच हागलेले. <laughs> मग बिचारे आमच्या गुड्डीने.
हे आपलं शॉप आहे तर आपण आपण
ह्याच्यासाठी जर तुमच्याकडे काही असेल म्हणजे लाईक काय म्हणतात ब्ली ब्लिचिंग पावडर वगैरे, इथे ना काय म्हणजे शॉपमध्ये आम्हाला ब्लिचिंग पावडर भेटतच नाही आहे. सो अजून काही आयडिया असतील की शेवाळ्या कशा जातील, कशाने जातील, तर मग आम्हाला सांगा, कारण की आम्हाला काही आयडिया नाही आहे. आणि तिथे ना लिटरली कोणी नाही तर मीच जास्त तिथे घसरते, म्हणून मी तिथून येताना इतकी सांभाळून येते आणि गाडी काढताना पण मी नेहमी घसरते. सो तुम काहीतरी सांगा आम्हाला यार, आम्ही वैतागलो ह्याला. आणि किती वेळा साफ करायचं ना. हे बघा,
हे पागल आहे का तू?
ही कुठे त्याचाच वास येतो, कुठे त्याला पाणी मारून हाकलव शपथ.
मला उलटी येईल.
बिचारी खूप मेहनत करते.
मेहनत का फल मीठा होता है गाइस, तुम भी करो.
सो आलेला आहे मेन माणूस झिंगालाला हू हेल्प करायला, गुड्डीला हेल्प करायला आलेला आहे एक माणूस. बिचारा पूर्ण भिजलाय. नाही भिजला रे तू?
मी पॅन्टच दिली.
पॅन्ट भिजले बिचारा. वरतम जा घरी जाऊन फ्रेश होऊन ये मग. आणि तुला एक गोष्ट सांगायची आहे, ती मी आल्यावर सांगते. आणि हे बघा, ती मेहनत करते आणि तिचा भाऊ तिला बघत बसलाय. कसं वाटतंय बघायला? हे घाण वाटतंय ना बघा, तरी पण the reality is here.
अरे ते हे बोरिंग करून टाकायचे, त्यांनी काय नाही होत, त्यांनी काय नाही होत.
Lulu gang, Lulu गँगला मदत नाही करत आहे. लुलू नंबर, लुलू गँगला नंबर नाही. अरे लुलू गँग, लुलू गँग, ए लुलू गँग,
अजून खूप होईल. नको करू ठीक,
बघितलं? मला जर इग्नोर करायचं असेल ना तर मला स्पष्ट सांगा.
हा
नको करू.
मला इग्नोर करायचं असेल तर मला स्पष्ट सांग तसं.
का नको करू, वास येतोय किती घाण.
इग्नोर नाही करत आहे, तिला बोललो त्यांनी काय नाही होणार, काय नाही होत शेवा.
अरे नाही, मी हे टाकलंय.
अरे तिकडेच का
प्रथम मी गोळा कोळंबीच नाही आणली यार.
हा मी तेच बोललो, चल आता कोळंबी घ्यायला जाऊ.
नको, आता आपण रामेन बनवूया.
ए रामेन नाही खाणार यार कोणीला सांग ना, तुझ्या तोंडाची मारा करणार ही.
रामेन बिमेन नको, चल घेऊन ये चल.
गाई त्यांना कोळंबी खायचे, पोटात गरम पडलंय. जाऊ दे, मी माझी गरम खिचडी खाईन मग, लाल खिचडी. लाल परी बिचारा कामावरून आल्या आल्या दीदीला
थांब थांब थांब, एवढं नको काढू.
एकाच्या मध्ये झालं, वास बघ किती येतो का.
हेल्प करतोय. ह्यालाच बोलतात लुलू गँगचे members, member number one, member number two.
आणि हा उल्लू गँग काय कामाचा
बघितलं, हे दोघं आले की माझी
जाऊन घेऊन येऊ आपण पटकन, चल.
नाही यार, तुला घेऊन कुठं चाललंय, मला कामाला हेल्प.
हा दे पाणी दे ना भरून. पागल झाले का?
बघितलं, गेट लॉस्ट.
दारू पिले का?
तू ना वास येतोय प्रथम खरंच.
मोबाईल ठेव.
हे बघा, आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स
येणार आहे, येणार आहे, थोड्या दिवसांनी येणार आहे.
येणार आहे, येणार आहे,
आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स ना पण सिक्स्टीन येणार.
येणार आहे कधी?
हम्म, तसं दोन कॅमेराला
चलो फिर फिर हम वेट करेंगे, आईफोन सिक्सटीन कब आएगा.
वेटच करत राहा.
तू खूप छान दिसते आज आज यार.
So look at my outfit, outfit of the day.
Today's my outfit. माझा आउटफिट छान असेल नक्कीच, तुम्ही कमेंट करा. ती काय रोजचीच मेकअपमध्ये तिला काय कामच.
कारण की तुम्हाला माहिती आहे जे इन्फ्लुएन्सर आहेत
काय कामं नाही मग हेच करायचं, काय कामं नाही तर नुसतं मेकअप करून शायनिंग मारायची, बस तेवढंच येते.
व्हेरी डिस्टर्बिंग. ह्यांना बाहेरच काढते थांब बाहेर. सो गाईज, मी कामांना लावते लोकांना, मी नाही कामं करत. मी का कामं करू? मी इन्फ्लुएन्सर आहे, you know that. तर मी ह्यांना कामं लावते, मी ह्यांना कामाला लावते आणि हे दोघं माझे असिस्टंट
ही चुती आहे, इन्फ्लुएन्सर नाही.
ए शीतल, शीतल, चेक रिझल्ट.
आहेत. आणि काय, oh wow, very nice, very nice. हा, आणि जे मी ह्यांना सांगितलेले की तुम्ही ह्या रेमेडीज यूज करा, लाईक सर्फ लावा आणि त्याच्यानंतर आला टाका, आणि ते हिने केलंय, त्याच्यामुळे त्या शेवाळ्या खूप जास्त कमी झालेल्या आहेत.
ए गप्पे, हिने काय सांगितलं नाहीये, हिने काय सांगितलं नाहीये.
So let's continue for the day.
ए, मी अशी बोलत आहे. कोण आहे हा? कोण आहे?
ही कोण आहे? कोण आहे तू?
मला सगळे ओळखतात बाबा.
जा ना मग आमच्या पार्लर मधून बाहेर जा.
ए, shut up, you go, you out go. बापरे, काय बोलली मी?
Out गो.
काहीतरी असेल ते, जाऊ दे तिकडे. हा, तर मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा. आणि
दिसते दिसते,
आणि मी पण कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा.
बिचारी
भारी दिसते, एकदम भारी
मी
हो, तिला कामाला
दिसते,
काम करून पण एवढी सुंदर दिसते, विदाऊट काम करताना किती सुंदर दिसते.
शी.
भारी दिसते, भारी.
आणि ह्यांच्यामध्ये सगळ्यात सुंदर दिसणारी मुलगी ती फक्त मीच आहे, विदाऊट आणि मेकअप.
डायरेक्ट काढलं, डायरेक्ट.
मी फक्त, अरे हे बघा, जेव्हा तुम्हाला कोणी मारतंय तर तुम्ही मार खाऊन घेऊ नका, उलट मारायचं, उलट मारायचं डायरेक्ट.
कुठली बोल?
नाही बोलणार.
ये घे घे.
पाणी उडवशील ते घाण पाणी आहे. सो या, वाव, मला ना ही लाईट खूप जास्त आवडते आमच्या शॉपमधली आणि ह्या लाईटीमध्ये ना व्हिडिओ पण खूप छान येतात. सो आज आम्ही, ए थांब थांब, रोटेशन व्हिडिओ बनवते.
कुठली बोल? कुठली बोल?
वाव. सो आज आम्ही ना घरी जाऊन जेवण नाही बनवले, म्हणजे मी लाल खिचडी बनवले जी मी रोज बनवते आणि ती मला खूप जास्त आवडते.
ही
सो मी बनवले आणि मी टोमॅटोची चटणी आणि चपाती सुद्धा बनवलेली. थांब, तू इकडे ये, कम दिस साईड. अरे ठीक आहे, नाही यायचं तर नको. हां, तर मग आता प्रथम आम्हाला काय बोलायला की मी ना कोळंबी घेऊन येईल, मग आपण ना मस्त ग्रीन कोळंबी बनवूया असं.
भेटलीच नाही मला.
आणि आता तो आलाय मोकळ्या हाती, तर आता आम्ही काय जेवण बनवायचं, काय बनवायचं? पण ठीक आहे, नाही आणले तर आता आम्ही बघू, आम्ही आता दुसरं ट्राय करू. आम्ही डीमार्टला जाऊन काहीतरी न्यू रेसिपी सर्च करू आणि ती बनवू. मज्जा येईल, मज्जा येईल.
आणि मी काय बोलते, माझं पण ऐका, हिने रेसिपी सांगितलेलं कधीच ट्राय करू नका गाईस, खूप घाण.
ओ भाई, ती चिकन फ्रँकी सगळी माझी मिळत होती. चपातीत
घाण म्हणजे पूर्ण तिखट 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 जाळ पूर्ण.
गु खावा मग आता, गु खावा.
हे हे ब्लॉग मध्ये आलं पाहिजे.
काय रिझल्ट गाईस, ऑलमोस्ट शेवाळा गेलेले आहेत आणि क्लीन झालंय थोडंफार तरी. So I proud of you ma'am भाई. बिचारी खूप मेहनत करते आणि तिच्या मेहनतीला असंच फळ येऊ दे. पूर्ण रोडवरती सर्फ एक्सेल भिजवला तिने. रोड पण घात जा जरा आता. गँगला एवढं पण समजत नाहीये. त्याने माझ्या कॅ माझ्या माझा जो स्टँड आहे ना, त्या स्टँडला समोर लाईट आहे, तर ह्याने याला असं वाटलं की आता ही लाईट दिदीवर पडेल, म्हणजे त्याच्या लुल्लू गँग नंबर टू वर पडेल, बट ती लाईट तर माझ्या फेसवर येते. क्या इनका दिमाग का चलता है ना, इनको जॉब पे कैसे लिए वही समझ में नहीं आता है. पाणी वतलंस?
टेक्नॉलॉजी
अंगावरच टाकल.
हा, टाकून दाखव ना.
चल ना, घेऊन येऊन चल ना.
तो नाही ना, दीदीला खूप आवडतं, दीदीला खूप आवडतं. मग एक किलो घेऊन आला यार दीदीसाठी. किती प्रेम. माझी बहीण पण करत नाही ही एवढी प्रेम नाही करत माझ्यावरती. हा भाऊ खरंच खूप भारी आहे. मी तर लग्न झालं की पण याला घेऊन जाणार बाबा माझ्यासोबत.
एक किलो कोळंबी.
रोज एक पोळी, एक किलो कोळंबी भेटेल यार, मजा आहे यार.
सच बता, सच बता.
भेटलीच नाही.
गाईज, झालं असं आहे, प्रथम आम्हाला काल बोललेला की
सो गाईज, ऍक्च्युली असं काहीच नाहीये.
ए खोटारडे, बोललेला मग आता आले आले
प्रथम तू बोल
हॅलो, तुम्ही दिसत नाहीये यार, तुम्ही
पण चल बोललो, आले का कोण?
आणि याने
किती काळे दिसत
माझ्याकडे गाडी नाही, त्याची
कोळंबीच ना आणले.
मला.
गाडी कशी घेऊन जाऊ?
बघितलं, स्वतःच खरं करण्यासाठी कुछ भी करेगा. कर कर, कुछ भी करेगा तो कर.
तुम्ही दिसत नाहीये.
बोल, काय बोलायचं बोल, इज्जत झालं.
आहे का? आहे का?
काय करत बसलाय?
आहे का? लोगों ने तो किए होंगे बड़े बड़े नजराने, लाई हूँ मैं तेरे लिए दिल तेरा.
ओके.